अलायन्स गव्हर्नमेंटमध्ये थोडा वेळ लागतो, कारण त्यांच्याकडे कुठले मंत्रिपद, आमच्याकडे कुठले मंत्रिपद, अजितदादाकडे कुठले मंत्रिपद, किती आकडा असेल, त्या पोर्टफोलिओ काय असेल, पालकमंत्री कुठल्या कुठल्या जिल्ह्याचे कोण असणार आहे, म्हणजे कुठल्या पक्षाचे असणार आहे, हे सर्व सूत्र तयार करावं लागतं. नुसतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची शपथविधी नाही आहे, तर या सर्व सूत्रा पूर्ण करून मग सरकार बनवावं लागतं. त्यामुळं त्यांच्याकडले आकडे, आपल्याकडले आकडे, त्यांच्याकडले आकडे, त्यांच्याकडले पोर्टफोलिओ, मला असं वाटतं थोडा याकरता काही काळ जाईल, पण लवकरच त्या ठिकाणी सरकार बनेल.
अ, कधीपर्यंत होईल? अ, डिसेंबर उजाडेल की या महिन्यात होईल असं वाटतंय तुम्हाला शपथविधी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा?
असं आहे की मी वारंवार सांगतो आहे की फक्त वेळ कशाला लागतो आहे, तीन पक्षाचे आपापले मंत्रिपद, पालकमंत्रीपद, त्यांचं पोर्टफोलिओ, ह्या सर्व बाबीला जेव्हा सरकार बनतं तेव्हा सर्वच बाबीचा विचार करावा लागतं. हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन काही पूर्ण सरकार नाही बनणार ना, सरकारमध्ये बाकी आहे, बाकी गोष्टीचा निर्णय करावा लागतो. तीन पक्ष आहे, तीन पक्षाला काय काय मिळणार आहे त्यामुळे त्यावरही शिक्कामोर्तब होईल आणि मला वाटतं मग सरकार बनेल.
पंच्याहत्तर तासानंतर होईल का हे साधारण, म्हणजे तीन दिवसानंतर डिसेंबर महिना उजाडेल का या सगळ्या गोष्टी?
नाही, याला डिसेंबर उजाळेल की नोव्हेंबरमध्ये होईल हा काही पॅरामीटर नाही आहे. आता केअरटेकर मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदेजी. मला असं वाटतं की सर्व तीनही पक्षाचं आमच्यासोबत आलेले घटक पक्ष आहे, त्या घटक पक्षाचं सुद्धा आम्हाला मत घ्यावं लागेल. पण एकंदरीत जेव्हा सरकार बनेल तेव्हा सरकार हे पूर्ण क्षमतेने बनेल, पूर्ण सर्वात व्यवस्थित पद्धतीने सर्वच पक्षाला न्याय मिळाला पाहिजे असं सरकार बनेल.
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे काहीसे नाराज दिसत आहेत.
एकनाथ एकनाथ शिंदे नाराज आहे अशी चर्चा आहे. गृहमंत्री पदाची ती मागणी करत आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री पद नाकारलं आहे, केंद्रातलं मंत्रीपद नाकारलेलं आहे, गृहमंत्री पद द्यावं अशी त्यांची मागणी आहे.
मला याबद्दलची फार माहिती नाही आहे, कारण याबद्दलचा सर्व निर्णय आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तीन नेते बसून करतात. संघटनेचं काम आहे, आमचं काम आहे की संघटनेच्या माध्यमातून आमच्या पक्षाला मजबूत करणे. आमचा पक्ष सरकारमध्ये जो आला आहे, अजून त्या ठिकाणच्या जबाबदाऱ्या वाढल्या आहे, संघटना आम्हाला पुढे न्यायची आहे. मी कालही सांगितलं की एक कोटी एक्कावन्न लाख सदस्य संख्या असणारा पक्ष आम्ही करणार आहोत, याकरता आम्ही काम चालू केलं आहे. शेवटी सरकार बनण्याची जबाबदारी आमचे नेते आणि आमच्या केंद्रीय नेतृत्वाची आहे, लवकर करतील.
पक्- पक्षाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काय वाटतं तुम्हाला? एकशे बत्तीस आमदार निवडून आले, कोण मुख्यमंत्री आहे मनातला तुमचा आणि तुमच्या आमदारांच्या मनातला कोण मुख्यमंत्री आहे?
असं आहे, तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला वाटतं की महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे. मी मागेही सांगितलं, एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्याला वाटतं की एकनाथ शिंदे व्हावे, अजितदादांच्या लोकांना वाटतं अजितदादा व्हावे. यामध्ये मी वारंवार सांगतोय की तीनही पक्ष, आता हे तुम्ही एका पक्षाचं बाकी पक्षाचं मी सर्वच सांगतोय, माझं एवढंच म्हणणं आहे की मुख्यमंत्री योग्य पद्धतीने शपथ घेतील, लवकरच महायुतीचा मुख्यमंत्री येईल आणि शेवटी जेव्हा सरकार स्थापन होईल तेव्हा महायुतीचा मुख्यमंत्री असणार आहे.
पालक
एकनाथ एकनाथ शिंदे
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही mahayuti म्हणून लढणार आहात की वेगवेगळी भूमिका असेल?
एक मिनिट, एक
कारण
कुठे?
स्थानिक स्वराज्य
स्थानिक स्वराज्य संस्था.
आणि कॉर्पोरेशन.
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये हा त्या त्या जिल्ह्यातले आमचे नेते ठरवतात. हा काही राज्याचा निर्णय नाही, ही राज्याची निवडणूक नाही. समजा पुण्यामध्ये वाटलं तर पुण्याचे कार्यकर्ते निर्णय घेतील, तिथले पदाधिकारी निर्णय घेतील, मुंबईत मुंबईत निर्णय घेतील. हा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेचा असल्यामुळं त्या त्या लेवलला जे निर्णय होतील ते मान्य करावे लागतील.
पालकमंत्रीपदावरून पण बरीच रस्सीखेच सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये होर्डिंग्स लागल्या, त्यांचे समर्थक दावे प्रतिदावे करताना दिसत आहेत.
म्हणून मी आधीच सांगितलं की सरकार जेव्हा बनतं ते सरकार हे सर्व बाजी बाबीचा विचार करून बनतं. कुठले पालकमंत्री कोणाचे असणार, कुठले मंत्री कोण असणार, कुठले खाते कुणाला असणार, या सर्व बाबीचा एकंदर विचार विचार होईल आणि मला वाटतं मगच त्या ठिकाणी सरकारमध्ये योग्य पद्धतीने सरकारचं गठन होईल.
हम एक है तो सेफ है असं म्हणत शिवसेनेनं मुख्यमंत्री पदासाठी अभियान सुरू केलं एकनाथ शिंदेच्या पूजा पाठ.
पण मी वारंवार सांगतो की एकनाथ शिंदेच्या लोकांना वाटेलच नाही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे, भाजपच्या लोकांना वाटेल देवेंद्रजी व्हावे, का वाटणार नाही?
एकनाथ है तो सेफ है.
त्यामुळं हा चालू राहील. पण शेवटी एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा आणि आमचं केंद्रीय नेतृत्व बसून याबद्दलचे योग्य निर्णय घेतील आणि योग्य निर्णय होईल. त्यामुळे तुम्ही फार काळजी करू नका.